पुढची बातमी शेतकऱ्यांसंदर्भातली. राज्यातल्या कांदा उत्पादकांची परवड काही केल्या संपताना दिसत नाहीये. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बोंगळ कारभाराविरोधात शेतकरी आक्रमक झालेत. व्यापाऱ्यांनी दिलेले चेक बाउन्स होणे, कांद्याची चोरी अशा घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचा आरोप होतोय. त्यामुळे शेतकरी आणि स्वाभिमानीच्या वतीनं बाजार समितीसमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावर शेतकरी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे आपण बघूया.
लिलाव उशिरा केले जात आहेत. कालच्या परवा संध्याकाळी 6 वाजता लिलाव झाले. मग अचानक शेतकऱ्याला समजत नाही ना. तुम्ही एक तर आज लिलाव बंद असेल तर त्याचं प्रसिद्धीकरण करायला पाहिजे, मीडियाच्या माध्यमातून असेल, शेतकऱ्यांना सूचना केली पाहिजे की आज उद्या सौदा होणार नाहीत, माल आणू नका. परंतु तसं होत नाही. अचानक या ठिकाणी माल लिलाव बंद केले जातात. सकाळी 10चे लिलाव 12 वाजता, 2 वाजता, 4 वाजता केले जातात. त्यामुळे शेतकऱ्यांचे या ठिकाणी हाल होतात आणि लिलाव झाल्यानंतर शेतकऱ्याला रोख पैसे न देता पुढील 20 दिवसानंतरचा चेक दिला जातोय. तसं न करता त्याला शेतकऱ्याला रोजच्या रोज पेमेंट दिलावा.
शिंदे, मी मालेगावचा आहे. मी 25-30 हेलपडे मारले इथं. फक्त देतो, उद्या चेक यायचा आहे, चेक आला की पाठवतो, तू जा म्हणून असं मला माघारी पाठवलं. नंतर म्हणतात 12 वाजता फोन कर, पाठवतो मी. 12ला फोन केला की 2ला फोन कर, पाठवतो. परत 6ला फोन कर, पाठवतो मी. जितकेदा म्हणले तितकेदा फोन केला तरी पण मला पैसे काय पाठवले नाही. मग शेवटी आता 2-4 दिवस झाले, इतके दिवस मला नादीच लावलं आणि मी फोन केला तर आता माझा नंबर ब्लॅकलिस्टला टाकला त्यांनी.